संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथे तंत्र प्रदर्शनीचे आयोजन केले गेले आणि ह्यामध्ये संदाता व्यवसायाच्या विद्यार्थ्यांनी वेस्टमधून बेस्टमध्ये एक वॉटरफॉल बनवला आणि त्याचे निरीक्षण करताना संस्थेच्या उपसंचालिका सौ कुलकर्णी मॅडम. विद्यार्थ्यांनी अत्यंत कल्पकतेचा वापर करून वेस्टमधून बेस्ट कसं बनवता येईल आणि त्याला मार्केटमध्ये मागणी कशी असेल याचासुद्धा उत्कृष्ट नमुना तयार केला. संदाता व्यवसायाच्या प्रशिक्षणार्थ्यांनी हे वेस्टमधून बेस्ट मापिंग मशीन बनवली, जी फरशी पुसवण्यासाठी, लादी पुसवण्यासाठी याचा वापर करता येईल अशी ही मापिंग मशीन आणि त्याचे प्रात्यक्षिक करून दाखवताना संदाता व्यवसायाचे प्रशिक्षणार्थी. सोबतच या प्रदर्शनीमध्ये संदाता व्यवसायाच्या प्रशिक्षणार्थ्यांनी जास्तीत जास्त म्हणजे जवळपास 13 मॉडेलचे प्रदर्शन या तंत्र प्रदर्शनीमध्ये केले आणि आपले कल्पकता, कलाविष्कार या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला. तर ही मापिंग मशीनचे प्रात्यक्षिक दाखवित असताना संदाता व्यवसायाचे प्रशिक्षणार्थी.
टेकू दे पूर्ण, हा पूर्ण टेकू दे हा.
याला इझिली ऑपरेट करता येते आणि आपण इझिली फरशी पुसू शकतो.
बस वायर बाकी, वायर किती येते तुला? बस वायर पा वायर. बस. वायर बघ ओढशील तिकडनं.
सोबतच ज्या जुन्या सायकल होत्या त्याचं कल्टिवेशन म्हणजे ॲग्रिकल्चर कल्टिवेशन कसं करता येईल विदाऊट अ पॉवर, तर ही कल्टिवेशन बाय बायसिकल उपसंचालिका कुलकर्णी मॅडम विद्यार्थ्यांना काही सूचना आणि यामध्ये आणखी काही वेगळं करता येऊ शकते याची माहिती देताना.
LDPE हो गया, वो सब जल्दी हमारे पास
सोबतच प्लास्टिक प्रोसेसिंग ऑपरेटर या व्यवसायाच्या प्रशिक्षणार्थ्यांनी प्लास्टिकपासून फ्युएल कसं तयार करता येईल याचं उत्कृष्ट मॉडेल तयार केलं आणि त्याची माहिती सांगताना
पैमाने पे करते हैं. तो वहाँ पे हम थर्मोप्लास्टिक मेनली सर, क्योंकि सर थर्मोप्लास्टिक मोस्टली हमारे pass
PPOचे प्रशिक्षणार्थी.
थर्मोसेट सर हम लोग थोड़ा प्रोसेस उसका अलग रहता है, लेकिन उसको थोड़ा मुश्किल जाता है सर.
ओनली थर्मोप्लास्टिक के मटेरियल यूज करना पड़ेगा.
हाँ सर, पर मैक्सिमम चीज़ें हमारे पास थर्मोप्लास्टिक ही होती है.
बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मेसनचे प्रशिक्षणार्थ्यांनी प्रधानमंत्री आवास योजना मॉडेल तयार केला आणि त्याचा हा एक नमुना सादर केला या प्रदर्शनीमध्ये.
हमारा ट्रेड है इलेक्ट्रिशियन और हमारे प्रोजेक्ट का नाम है मोबाइल चार्जर, ओके?
ही इलेक्ट्रिशियन व्यवसायाची प्रशिक्षणार्थी मोबाईल चार्जर करण्याचं प्रात्यक्षिक दाखवित असताना.
तो सोलर पैनल से अपन मोबाइल चार्ज करने वाले हैं. फिलहाल हमारे पास सनरेज अवेलेबल नहीं है, सो हम मोबाइल लगा चुके हैं और अभी सनरेज यहाँ पे पड़ रही है. मोबाइल चार्जर.
हमारी चार्जिंग है.
इन्व्हर्टर आहे. जेव्हा म्हणजे आपण कधी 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 लाईट वगैरे गेली समजा आणि आपल्याला थोडासा म्हणजे थोडं काम आहे, तर आपण कमी व्होल्टेजचं काम आहे तर आपण याच्यावर करू शकतो. हा बॅटरी आहे, आपण बॅटरीवर चालू केलं तर हे चालू होऊन जाते. हा DC source आहे, आपण DC सोर्सला याच्याने AC मध्ये कन्वर्ट करू शकतो.
आणि
हा इन्व्हर्टर आहे आणि हा स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर
कशाने कशाने कन्वर्ट कशाने करतात? काय झालं?
इन्व्हर्टर लावला आहे.
इन्व्हर्टर
इन्व्हर्टर पर आपला इन्व्हर्टरमध्ये दोन असते, एक स्टेप डाऊन असते, स्टेप अप असते.
हा इन्व्हर्टरच आहे ना, इन्व्हर्टर
पण इथं स्टेप डाऊनच आहे, म्हणजे स्टेप अप नाही होऊ शकत आहे, स्टेप डाऊनच आहे, एकच प्रकार स्टेप डाऊन केला आहे.
आपण करू शकतो, पण आम्ही ना याला फक्त स्टेप डाऊनसाठी यूज केला.
आणि हे आपल्याला इकडे आउटपुटमध्ये 230, 110 आणि पर याला याच्या करंट कॅपॅसिटी आहे 6 एम्पियर, 4 एम्पियर आणि आपण याला फक्त 10 वॅट, 10 वॅट, 12, 15 वॅटपर्यंत देऊ.
15 वॅटपर्यंत देऊ शकतो.
टर्नरच्या व्यवसायातील प्रशिक्षणार्थ्यांनी हे एक उत्कृष्ट मॉडेल बनविले आहे. ट्रान्समिशन सिस्टीम, गिअरमधली ट्रान्समिशन सिस्टीम ही स्वतःच्या कल्पकतेने लेथ मशीनच्या साहाय्याने बनवलेली आहे.
विदाउट वेल्डिंग बनवलं आहे इंजिन.
हे प्रात्यक्षिक दाखवित आहोत.
आम्ही ना पूर्ण हे लेथ मशीनवर बनवलेलं आहे, मॅन्युअली बनवलं, पूर्ण लेथ मशीनवर बनवलेलं आहे, विदाउट वेल्डिंग बनवलेलं आहे. 1-2 हप्ते.
समजावून सांगताना का?
त्यात आपल्याला मदत करतो गाडीला. या फिर पुश करायचं असेल तर याला अपोजिट वर घेऊन त्याला पुश करू शकतो आपण. ज्याच्याने आपल्याला हात वगैरे त्रास नाही होत. त्यात आपण ठोकण्यामध्ये कसं बेंड होतो, म्हणून ते काम करतो.
कुठला ट्रेडचा आहे?
हे मशीन हे सिनियर.
मग काही विचार, काही विचारा.
हे खूप छान बनवलंय बेटा. सांग बरं, हे कसं बनवलं?
हा इसेंट्रिक जॉब आहे. याला लेथ मशीन मध्ये पकडून याची इसेंट्रिक टर्निंग केलेली आहे आणि याला CNC मध्ये बनवलेलं आहे.
कशात केलं? CNC
CNC मध्ये. हा.
खूप चांगलं बनवलं.
डिकम्पोज कैसे कर सकते हैं, वो हम लोग यहाँ पे दिखा रहे हैं। तो प्लास्टिक हम लोग देखते हैं, नॉर्मली जलाते हैं तो बहुत सारा धुआं निकलता है, बहुत सारा कचरा निकलता है, उसके बाद लैंड पोल्यूशन भी होगा, एयर पोल्यूशन भी होगा। तो यहाँ पे हम लोग ऐसा कंसेप्ट यूज़ कर रहे हैं जिसमें हम लोग के पास कोई भी पोल्यूशन नहीं होगा, उल्टा हम लोग के pass renewable source of energy है, फ्यूल जनरेट होगा। फ्यूल कैसे जनरेट होगा? हम लोग यहाँ पे एक क्लोज चेम्बर रख रहे हैं जो बॉयलर है, उसके अंदर मैम हम लोग ने कचरा प्लास्टिक डाला है, उसके साथ हम लोग ने मैम कैटलिस्ट डाला है ताकि उसकी जो फ्यूम्स है वो गैसेस ऊपर ना उड़े, इसमें ट्रैप हो जाए। ये ट्रैप हो जाएगा, यहीं पे रह जाएंगे उसके फ्यूम्स। लेकिन उसमें प्लास्टिक जो है मैम, वो जनरली बनता है प्लास्टिक पेट्रोकेमिकल से। पेट्रोकेमिकल से बनने के बाद उसमें कुछ ना कुछ तो एसेंशियल ऑयल्स रहेंगे मैम, तो वो हम लोग यहाँ पे एक्सट्रैक्ट कर रहे हैं, कंडेंस कर रहे हैं और फ्यूल बना रहे हैं। तो हम लोग यहाँ पे रिन्यूएबल सोर्स ऑफ एनर्जी कर रहे हैं। और फिर उसके बाद बॉयलर जो है उसे भी हम किसी लकड़ी या वुड या किसी और चीज़ से नहीं जला रहे, कोयले से किसी से नहीं जला रहे। इलेक्ट्रिसिटी हम लोग फिलहाल तो इलेक्ट्रिसिटी यूज़ कर रहे हैं और हम लोग सोलार भी यूज़ कर सकते हैं।
है क्या डेमो दिखा सकते हैं?
जी मैम, फ्यूल अभी इतना जनरेट हुआ है, इसमें ऑयल एक लेयर जनरेट हुई है थोड़ी सी, तो ये जला सकते हैं मैम हम इसे।
ओके,
और इसकी यूजेस भी बहुत सारे जगह हैं। हम लोग पुराने टाइम के स्टोव देखे थे, वो भी अभी गाँव में यूज होते हैं, उसमें भी जला सकते हैं। वहाँ पे इंसिनरेटर्स होते हैं, वहाँ पे भी यूज़ कर सकते हैं। एग्रीकल्चर केरोसिन से भी चलता है वो, तो यहाँ इससे भी चल सकता है आसानी से। तो ये हमारा प्रोजेक्ट है मैम, जिससे हमारा प्लास्टिक भी डिकम्पोज हो गया, हमारे पास रिन्यूएबल सोर्स ऑफ एनर्जी भी जनरेट हो गया और हम लोग ने यहाँ पे कोई भी पोल्यूशन भी नहीं किया।
कितना खर्चा कितना है इसको आपको बनाने में?
हम ज़्यादा खर्चा नहीं है, प्लास्टिक वेस्ट के लिए कोई खर्चा नहीं रहेगा। इसमें हम देखेंगे मैम, मैंने घर से हमारा सामान यूज़ किया है, कुकर है और इंडक्शन है। उसके बाद ये वेस्ट पाइप है जो यूज़ है। ये प्रोजेक्ट भी हमारा टोटली, जो प्रोजेक्ट है हमारा वो भी टोटली वेस्ट प्रोडक्ट से बना हुआ है।
टोटली वेस्ट प्रोडक्ट है।
जी, ये अभी भी यूज़ हो सकता है मैम। पाइप बॉटल से हम लोग वापस प्लास्टिक, हम लोग प्लास्टिक मटेरियल बनाते हैं मैम, तो हम लोग वापस उसे सील करके वापस यूज़ कर सकते हैं।
आपका ट्रेड कौन सा है?
PPO sir.
PPO.
Plastic processing operator.
और आपके गाइड कौन है?
बलेगा सर.
आपका नाम?
प्रतीक रजक.
शीट मेटलचे प्रशिक्षणार्थी एक मॉडर्न स्टोवचे प्रात्यक्षिक दाखविताना.
थोडा कमी कर, कमी कर, कमी.
ही वेस्टमधून बेस्ट मॉडेल बनवलेलं आहे.
वाढवा.
जुनं यूज केलेला वेस्ट ऑइलचा यूज करून हा मॉडर्न स्टोव तयार केला आहे शीट मेटलच्या प्रशिक्षणार्थ्यांनी. बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मेसनच्या प्रशिक्षणार्थ्यांनी वॉटर हार्वेस्टिंगचा एक उत्कृष्ट मॉडेल तयार केला आहे आणि त्याचं प्रदर्शन या प्रदर्शनीमध्ये दाखवत असताना.
ग्रास कटिंग मशीनचे प्रात्यक्षिक समजावून सांगत असताना प्रशिक्षणार्थी. ग्रास कटिंग मशीन. त्यानंतर ही टेंडम बायसिकल, टू रायडर यावर राईड करू शकतात अशी ही संधाता व्यवसायाची प्रशिक्षणार्थ्यांनी बनवलेली. त्यानंतर पेंटर व्यवसायाच्या प्रशिक्षणार्थ्यांनी आपल्या कल्पकतेचा वापर करून आपला कलाविष्कार या पेंटिंगच्या माध्यमातून दाखविला आहे आणि वेगवेगळे मॉडेल त्यांनी हुबेहूब म्हणजे प्रेक्षकांना खिळवून ठेवणारी ही उत्कृष्ट कलाकृती पेंटर व्यवसायाचे प्रशिक्षणार्थी यांनी दाखवलेली ही कलाकृती एक आकर्षण ठरली. तर या तंत्रप्रदर्शनीमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी आपले कलागुण दाखवलेले आहे आणि खास करून ही टेंडम बायसिकल, टू रायडर बायसिकलचा प्रात्यक्षिक दाखवत असताना संधाता व्यवसायाचे प्रशिक्षणार्थी. एरोनॉटिकल स्ट्रक्चर इक्विपमेंट फिटरच्या व्यवसायातील प्रशिक्षणार्थ्यांनी सुद्धा आपले मॉडेल ठेवले. संधाता व्यवसायाचे प्रशिक्षणार्थी टेंडम बायसिकलचे प्रात्यक्षिक दाखवताना आणि उपसंचालिका कुलकर्णी मॅडम त्याचे निरीक्षण करताना. तर या प्रसंगी अनेक शिल्पनिदेशक वर्ग आवर्जून उपस्थित होते आणि प्रशिक्षणार्थ्यांचे कौतुक या निमित्ताने करीत असताना सोबतच उपप्राचार्य पंडेले मॅडम आणि ठाकरे साहेब.
फक्त चालवण्यासाठी, पण त्या वेल्डरच्या सरांनी त्या इनोव्हेटिव्ह करून ती सायकल
जुन्या सायकलचा कसा वापर करता येईल याचं उत्कृष्ट मॉडेल या प्रदर्शनीमध्ये दाखवलं आणि प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार निर्मिती कसा करता येईल याचं उत्कृष्ट मॉडेल तयार केले.